माझ्याकडे प्रत्येक ब्लाऊज शिवायला येणाऱ्या प्रत्येक महिलेचं एकच असतं की आता मला नवीन काहीतरी latest बाही शिवायची आहे किंवा बॅकनेक गळा हा सुद्धा latest शिवायचा आहे, जो नवीन निघाला असेल असे मला पॅटर्न दाखवा. तर त्यांना मी असे नवीन नवीन डिझाईनचे आयडिया देते आणि शिवून देत असते. एवढ्या डिझाईन असतात त्याच्यातनं आपल्याला चूज करणं खूप मुश्किल होतं, पण असं ब्लाऊज शिवून घ्यायचं म्हणजे असं ब्लाऊज डिझाईन करायचं जे आपल्या प्रत्येक साडीवरती किंवा आपल्याला काही साड्यांवरती मॅच होईल आणि जे ब्लाऊज आपण शिवणार आहोत ते ब्लाऊज जवळजवळ पाच सहा वर्ष तरी त्याची फॅशन जाणार नाही असं ब्लाऊज डिझाईन आपल्याला करून घ्यायचं आहे. म्हणजे जेणेकरून तुम्ही ते ब्लाऊज एवढा आपण महागातला ब्लाऊज शिवून घेतो, शिलाई आता कमी नाही आहे, तर आपण ते ब्लाऊज असं विचार करून शिवायचा का थोडे दिवस तरी त्याची फॅशन चालणार आहे. म्हणून जे फ्लोअर ब्लाऊज असतं म्हणजे जे झालरचं ब्लाऊज असतं ते ब्लाऊज शिवून घ्यायचं, जे आपण ड्रेसला किंवा तुम्ही ब्लाऊजला शिवू शकता, त्याची फॅशन अजून देखील गेलेली नाही. ते जुन्या काळात देखील शिवत होते आणि आता परत ते जे ओल्ड असतं ते गोल्ड आपण असं म्हणतो, तशाच पद्धतीने जे लोकं आधी घालायचे ते आता फॅशन निघालेली आहे. आधी प्रत्येकजण मोठ्या स्लीवचं ब्लाऊज घालायचं, बरोबर, तर आता पण मोठ्या स्लीवचं ब्लाऊज शिवायला लागले आणि त्याला डिझाईन करायला लागले आहेत. जेव्हा आपण फुल हँडचं ब्लाऊज घेतो त्याला फ्लोअर म्हणजे त्याला जी झालर असते किंवा त्याला अशी झुमकाली लेस लावली ना तर खूप सुंदर दिसतं. प्लेन साडीवरती असे ब्लाऊज खूप सुंदर दिसते. तुम्हाला जर असे स्क्रीनवर दाखवलेले चेक्सचे ब्लाऊज शिवायचे असतील तर तुम्ही नक्की शिवू शकता. ते ब्लाऊज असं शिवायचं ज्या साडीवरती कमी डिझाईन आहे, म्हणजे जास्त डिझाईन ब्लाऊजवरती पण आणि जास्त डिझाईन साडीवरती पण ते बरोबर दिसत नाही. आणि जर तुमच्याकडे काठापदराची साडी असेल तर तुम्ही ब्लाऊजला आरीवर्क देखील करू शकता. तर खूप सारं आरीवर्क करायचं नाही आहे, थोडंसंच आपल्याला जी बाही असते तिच्या जी थोडीशी डिझाईन आपल्याला करायची आहे. आणि तुम्हाला जर फॅशन आणि ब्युटीमध्ये इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.